जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 95व्या जयंतीनिमित्त छत्रपती चौक व छत्रपती शिवाजीनगर जेल रोड येथे 95 किलो मिठाई वाटप व प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना समन्वयक नाशिक पूर्वचे शिवा ताकाटे यांनी केले होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती शिवसेना नेते बबनरावजी नाना घोलप, महानगर प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, दत्ताजी नाना गायकवाड, विनायक भाऊ पांडे, वसंत भाऊ गीते, राजू अण्णा लवटे, दीपक बापू ढाकाटे, मंगलाताई आढाव, दिनकर आढाव, सागर भोजने, नाना पाटील, मनोज उदावंत, नितीन चिडे, बाबुराव आढाव, रतन बोराडे आदी उपस्थित होते.
जगामध्ये त्यांचं जे नाव अजरामर झालेलं आहे ते केवळ या बाळासाहेबांचा जो स्पष्ट वक्तेपणा आणि गोरगरीब, दलित, पीडित ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे अशा सर्व बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम त्यांनी जीवनभर या ठिकाणी केलं. त्यांच्या या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आणि शिवा ताकाटे या नाशिक रोडच्या शिव सैलानी बाबा शाखेने जो उपक्रम या ठिकाणी आज लाडू वाटपाचा केलेला आहे, त्यामध्ये आमच्या कॉलनीतले युवा नेतृत्व शिवा ताकाटे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे सर्व लोक, सर्व तरुण शिवसैनिक अत्यंत याच्यामध्ये काम करतायत, जोमाने काम करतायत, इथल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतायत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा प्रमुख उमेश सोनार, धीरज पन्हाळे, रवी कुमावत, रवी भोसले, प्रमोद काशीकर, रमेश कळमकर, रवी पेहरकर, पियुष राऊत, बाली धोंगडे, जयेश विधाते, परेश चव्हाण, नितीन वाटाणे, मंगल परदेशी, प्रवीण कहाळे, ऑस्टिन दास, रुपेश शेजवळ, निखिल पाटील, भीमराज साळवे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.